लगेच जायचं काम.
सोडा सोडा.
हो माऊली सोडू का?
हा
इकडे कोणी जाणार
काढा.
कुठं पट्ट्यानी काढा हो.
हा उपटा उपटा,
करा करा मगर ताकद लावा लागत.
जोर लावा जोर लावा.
थांबा थांबा.
हा
आयडियाचं काय आयडिया
असे पिळून पिळून
फिरवता ना, फिरव फिरव फिरवा. तसं नाही, एक गोल राऊंड मारणार.
बरं शेवटी काढाय पुरतं तर सोडा आता तुम्ही.
फिरवा.
आम्ही तंबूतून काढून घ्या ना आमची, बरं का? आम्ही तंबूत बसतो, आमचा ग्रुप.
नाही मुलाखतीला यायचं आता, तंबूत नाही बसायचं. हा डायरेक्ट मुलाखत द्यायची बाहेर येऊन.
अरे दांडे काय उपाटलंच ना ते काय.
बस आता घ्या.
हो ती माऊली एक राहिली. हो ती आमची माऊली माऊली
हो ती एक माऊली
त्यांचं घेतलं ना आता पलीकडे सोड.
ए वर पाय ना.
निघत आहे का नाही? काढा पटकन. वा वा वा,
मीच होतो ना इथं.
काढा.
आमचे काढले
काढलेली तुम्ही. हा आता गडी घाला.
तुला काय बोलायची गरज पडत? उभ्या राहा ना, मुलाखतीला उभा नाही राहायचं, इकडे या. ते गेले पाहिजे.
मुलाखत द्यायची आता. हा
सगळ्या बोला थोडा थोडा.
हा झालं झालं. उचलून ठेवलं होय तिकडं. <laughs> नाही राव त्याला.
वय धरू लागणार राहुटीचं काही करणार.
ठीक आला.
रस्त्यावरच आलो.
हॅलो, हे काय आलो बघ ना आता राहतो उचलून तो ना बघ ना, असं वर करा, वरती करा जरा, खाली वर करा. हा हे बघ, या सगळ्या महिलांची ना कोणाची चहा प्यातानी, कोणाची बसतानी मुलाखत घे.
<laughs> घेऊ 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 घेतो घेतो.
हा सगळ्याची घे, सगळ्याची थोडं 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 थोडं, दोन दोन सेकंदाची, दोन दोन सगळ्याला एक रावट्या एक बांबू उचलायला लाव, म्हणजे तेव्हा येते.
जमलं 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 जमलं. वास. दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट, एक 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 हो द्या. गडी कशी घालत्या, तंबू कसा सोडला. बस ओके. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस आजचा चोवीसावा दिवस आहे आणि आता आपण करकमच्या दिशेने वाटचाल चालू आहे आपली. आणि करकम नंतर ना डायरेक्ट थेट मुक्काम हा दिंडीचा या सदोतीस नंबर रथाच्या पाठीमागे शिवाजीराव पेखळे यांची दिंडी, त्याचा मुक्काम डायरेक्ट पंढरपूर चिंचोली या ठिकाणी असणार आहे. आणि आता दोनच दिवसाच्या प्रवासात पंढरपूरला थोडक्यात पोहोचणार आहे आपण. आणि आत्ता आपण शूट जे पाहिलं आधी की तंबू कशा प्रकारे सोडतात, ते मागच्या वर्षी पण आपण त्याचा व्हिडिओ केला होता, मग ते वेगळ्या दिंडीचा होता. तर यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहोत की हे ते काम किती तत्परतेने करतात आणि किती लवकर लवकरात लवकर त्यांना याच्यात हे जमलेलं आहे. सांगा, नाव सांगा.
खंडेराव काशीनाथ आव्हाड.
बरं, तंबू सोडताना आता किती वर्षांचा अनुभव आहे साधारण?
हे एक वर्षाचा अनुभव आहे आम्हाला.
मग तुम्ही नवीन मागच्या वर्षी शिकले होय, म्हणजे तुम्ही तंबू सोडणाऱ्याच्या टीममध्ये का तुम्ही?
हो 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 हो.
बरं, आता हे कसं काय असतं सोडताना सांगा जरा ते.
हे सोडताना ना आधी चारी गाठणी सोडून घ्यायच्या. जे पैप आहे ना ते आधी धरून टाकायचे दोन भाऊनी, नाही तर ते जर चराट सोडलं, पैप नाही धरले का धडकन खाली पडत एखाद्या.
हां, म्हणजे म मधले पाईप का साईडचे पाईप?
म मधले पाईप मधले पैप काढून घ्यायचे, धरू लागायचे आधी.
हां हां हां
आणि मध्ये कोणी आहे का माणसं ते बघून घ्यायचं व्यवस्थित, नाही तर मध्ये जर माणसं असले तर त्यांच्यावर ते तंबू पडायचं शक्यता आहे, म्हणून ती जबाबदारी घ्यायची.
हां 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 बर. हा.
हां,
आणि त्याच्यात असं आता आधी दोऱ्या काढायच्या.
हो, दोऱ्या सोडायच्या आधी, चारही बी दोऱ्या सोडायच्या.
हा, नंतर
हां, नंतर मग ते पैप काढायचे आणि नंतर मग ते खाली ते वा तंबू सोडून दिला का मग त्याची घडी घालायची व्यवस्थित, चारी पदर धरून ताट करून घडी घालायची, चराट्यानं बांधायचं आणि घडीसुद्धा व्यवस्थित बारीक बांधली पाहिजे, मजुरांना ती उचलून आपडता आली पाहिजे, अशा पद्धतीनं ते करावं लागत असतं.
हम्म. बरोबर. आणि गडी आता साधारण किती जण लागतात गडी घालायला?
घडी घालाय काय दोन माणसं पाहिजे फक्त, दोन माणसं घडी घालू शकतात.
दोन माणसं. आणि एक तंबू साधारण किती वेळात तुम्ही हे करता?
एक तंबू आम्ही काही एक साधारण तीन चार मिनिटामध्ये बांधू शकतो.
जिकडं तिकडं करतो.
हो हो, तीन चार
आणि ते सोडायचं सोपं आहे ना, तर लावायला किती टाइम लागतो?
सो लावायला दहा मिनिटं लागतात, सोडायला सोपं आहे.
होय. हा, लावायला अ- अवघड असते.
हा, कोणतीही गोष्ट आहे करायला अहो
<laughs>
दहा मिनिट, हा दहा मिनिटात करू शकतो आपण, दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिट.
दहा पंधरा मिनिटात.
हा हा हा
बर. आणि असं आता मागच्या वर्षीचा अनुभव आहे, तुम्ही नवीन शिकले, असं कधी झालं की बाबा लूज तंबू किंवा क- आता ही सप सपाट जागा आहे आणि वावरात वेगळी असती जमीन, मग तिथं कसा प्रकारचा अनुभव?
हा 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 काय नाही, खुटे खाली खोल ठोकायचे आणि आज हो वावराच्या ठिकाणी खोल ठोकायचे.
वावराच ठिकाणी.
कधी अजून पडलेला नाही, अनुभव नाही अजून, या पडेल नाही खाली.
अच्छा अच्छा. बर, बोला.
रामकृष्ण हरी माऊली.
हा, नाव सांगा.
अशोक पेखळे, माडसांगवी.
बरं, आता हे दिंडीत अं, काय तुम्ही फक्त चालता वारकरी काय तंबूचं पण नियोजन बघता?
हां. तंबूचं बघतो, वाढायचं बघतो सेवा.
बरं. आणि तंबू सोडताना कसं काय मग कधी बसून शिकले तुम्ही? किती वर्षाचा अनुभव आहे?
तीन वर्ष.
तीन वर्षाचा.
हो.
बरं. आणि असं कधी झालंय का आता आपल्याकडून लूज तंबू बांधला गेला असं तसं?
होतं एखाद्या वेळेला जागे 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 अभाव होतं.
हो, एखाद्या वेळेला ते जमिनीचा प्रॉब्लेम म्हणायचा थोडक्यात एवढं तेवढं.
जमिनीचा प्रॉब्लेम, जमिनीचा.
बरं.
पाणी पाऊस जर असलं तर थोडं येतं.
किती वारी आता तुमची?
ही पाचवी.
पाचवी. ह्याच पालखी सोहळ्यासोबत कसा आहे आनंद आता हे?
हो हो, येस पालखी एक एक मजेत आहे. हो, एकदम मजेत, कुठलीही अडचण नाही.
एकदम मस्त आहे,
श एकदम चांगली, एक नंबर दिंडी.
अडचण नाही काय नाही. बर बर. तुमची किती वारी होई म्हणले?
ही तिसरी वारी माझी, पण तंबू सोडायची दुसरी, कारण ह्या या दिंडीमध्ये तंबू जे आहे फक्त दोन तीन ठिकाणी टोकावं लागतात.
हा,
संपूर्ण
लॉन्सच ते
संपूर्ण लॉन्स आहे ह्या दिंडीत रावट्या नाहीच म्हणलं तर दोन तीन ठिकाणी टोकावं लागत्या.
दोन तीन ठिकाणी आहे, बरोबर. आणि अं, कशा प्रकारचा वारी सोहळ्याचा आनंद घेता?
वारीत एकदम आनंद आम्हाला चांगला मिळतो. सोहळा <laughs> वारीमध्ये ना हा थोडं पायी पायी चालतो एक दोन तीन किलोमीटर.
थोडंफार चालता का नाही? हा हा
आणि बरं का भाऊ, शे शेकडोने हजारो लाखो लोकांचं दर्शन हे खरं खरं मिळतात. आणि म्हातारे कोतारे चालतात, असं वाटतंय का भगवंतच आपल्याबरोबर आहेच आहे, पुढं आणि पुढे मागे आहे भगवंत उभा पाठीमागे आपल्या, तो आहे म्हणूनच आपण चालतोय.
वारी आहे काय?
बरोबर. बर.